नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पंचधातूने निर्मित धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मूर्ती अनावरण सोहळा देसूर येथे पार पडणार आहे. यानिमित्त अनावरण सोहळ्याचे औचित्य साधून गावकऱ्यांनी बेळगाव येथील श्री धर्मवीर संभाजी चौकातून या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यापूर्वी श्रीराम सेना हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर, शिवप्रतिष्ठान बेळगाव जिल्हाध्यक्ष किरण गावडे, जिल्हा पंचायत माजी आरोग्य एवं स्थायी समिती अध्यक्ष रमेश गोरल, दलित नेता मल्लेश चौगले, काँग्रेस नेता मलगौडा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला.
राज्य आपले देशद्रोही तितुके कुत्ते मारो निघालावे परिते देवदास पावती पत्ते यदर्शी संशय नाही. देव मस्तकी धरावा अवघा लकलोळ करावा मुलुक बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. गौ माता की जय.
दादा जरा इकडे बघा.
जय शिवराया या या अनन्य शरणा हर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
त्रस्त
आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, शरण तुला आलो. परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो, मरणोन्मुख झालो.
देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटवा हे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय देव जय देव जय
जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला, म्लेंछांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, हो शिवभूपाला. सद्गतीचा भूमाता ते तुझ हा केला, ते तुझ हा केला.
यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष सतीश चव्हाण यांनी छत्रपती संभाजी महाराज मूर्ती अनावरण सोहळ्याचे महत्त्व आणि कार्यक्रमांची रूपरेषा यावेळी सांगितली.
आज आम्ही या ठिकाणी आमच्या देसूर गावामध्ये धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांची पंचधातूची मूर्ती या ठिकाणा संभाजी चौकातून देसूरला घेऊन जात आहे. तर या ही संभाजी महाराजांची मूर्ती आपल्या गावामध्ये बसवण्याचा उद्देश म्हणजे कुठेतरी आमचा मराठी समाज भरकटत चाललेला चाललेला आहे आणि या आपल्या धर्माची ज्यांनी रक्षण केलं त्या धर्मवीर संभाजी महाराजांचं कायमस्वरूपी आपल्या युवा पिढीमध्ये त्यांची आठवण राहावी, त्यांच्या स्मरणात संभाजी महाराज कायम असावे यासाठी मूर्तीचं आम्ही देसूर गावामध्ये आमच्या फर्स्ट पहिल्या बस स्टॉपवरती अनावरण करत आहोत. आज दिवसभरात संभाजी चौकापासून ते देसूरपर्यंत मिरवणुकीनं आम्ही देसूरला मूर्ती घेऊन जाणार आणि त्यानंतर उद्याचा उद्या संध्याकाळी पाचपासून गावामध्ये मिरवणूक करणार. त्यामध्ये कोल्हापूरचा हलगी, त्याचप्रमाणे बेळगावचे शापूर लाठी सं ला लाठी संघटना यांचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे देसूर गावातील ढोल ताशा पथक यांचासुद्धा आम्हाला सहभाग मिळणार आहे. त्याचप्रमाणे मराठी शाळा देसूर यांचा लेझिमचा कार्यक्रम या मुलांचा होणार आहे. या सर्वांना घेऊन आम्ही देसूर गावामध्ये मिरवणूक काढणार आहोत. माझं नाव सतीश रामजी चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य देसूर.
ही मिरवणूक धर्मवीर संभाजी चौकातून प्रारंभ होताच देसूर गावातील भजनी मंडळाने अभंगाच्या गजरामध्ये ही मिरवणूक पुढे सरसावू लागली. यामध्ये महिलांनी देखील सहभाग घेतला होता. देसूर गावातील पंचमंडळी, ग्रामस्थ, देसूर गावातील पंचमंडळी, ग्रामपंचायत सदस्य व छत्रपती संभाजी महाराज भक्त या मिरवणुकीमध्ये पाहायला मिळाले. संभाजी महाराज युवक मंडळाच्या अध्यक्षांनी या मिरवणुकीची व्यवस्थितरित्या आखणी केल्याने ही मिरवणूक यशस्वीरित्या देसूर.